नमस्कार, बांधकाम कामगार विभाग. जर तुम्ही बांधकाम कामगार आहेत आणि तुम्हालाही तुमचा फॉर्म रिन्यू करायचा आहे, पण ग्रामसेवक सही शिक्के देत नाही, तुमचा फॉर्म तरी 90 दिवसाचं प्रमाणपत्र तुम्हाला पाहिजे आहे आणि तुम्हाला तुमचा फॉर्म रिन्यू करायचा आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, तुम्हाला तुमचा फॉर्म रिन्यू करायचा आहे, तुम्हाला एक वर्ष तुमचा बांधकाम कामगार म्हणून नाव नोंदणी होऊन पूर्ण झालेलं आहे. आता तुम्हाला तुमचा फॉर्म रिन्यू करून तुमच्या मुलांचं शिष्यवृत्तीचा फॉर्म भरायचा आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, आता वरूनच निर्देश दिलेले आहे ग्रामसेवकांना की जे पण बांधकाम कामगार आहे त्यांना शिक्का, जो तुम्हाला बांधकाम कामगाराकडून शिक्का भेटत नाही ग्रामसेवकाचा, तर तो निर्देश दिलेला आहे ग्रामसेवकांना सगळ्या की जे पण बांधकाम कामगार आहे त्यांना जे सही आणि शिक्का आहे तो बांधकाम कामगारांना द्यायचा आहे. तर त्यामुळं आता तुम्हाला जर तुमचा बांधकाम कामगाराचं नूतनीकरण करायचं असेल तर तुम्ही स्वतः ग्रामसेवकाकडे जाऊन त्यांचा सही शिक्का 90 दिवसाच्या प्रमाणपत्रावर घेऊन तुम्ही स्वतः तुमचं जे बांधकाम कामगाराचं आहे ते रिन्यू करू शकता. आता प्रत्येक तालुकास्तरीय बांधकाम कामगाराचं ऑफिस झालेलं आहे आणि तुम्हाला तिथं ऑनलाईन करून अपॉइंटमेंट डेट भेटते. त्या डेटला तुम्ही तिथं जे तुमचं 90 दिवसाचं सर्टिफिकेट आहे ते घेऊन तुम्हाला तिथं जायचं आहे. तिथं गेल्यानंतर त्या दिवशी तुम्हाला जी अपॉइंटमेंट डेट भेटेल त्या दिवशी तुम्ही तालुका बांधकाम कामगार विभागाला जर गेले तर तुमचा फॉर्म रिन्यू होऊन जाईल. ज्याही लोकांचा एक वर्ष बांधकाम कामगार म्हणून पूर्ण झालाय, आता तुम्हाला तुमचा फॉर्म रिन्यू करायचा आहे, तर त्यांनी तालुका बांधकाम कामगार विभागाला जायचंय आणि तुमचा फॉर्म रिन्यू करून घ्यायचा आहे. भरपूर सारे लोक आहेत ज्यांना ग्रामसेवकाचा सही शिक्का भेटला न मुळे त्यांचा बांधकाम कामगारामुळे नाव नोंदणी झाली नाही. असे भरपूर सारे लोक आहेत ज्यांना बांधकाम कामगारामध्ये नाव नोंदणी करायची आहे पण त्यांना ग्रामसेवक सही शिक्का देत नाही, त्यांना कशा पद्धतीने हा फॉर्म भरायचा आहे ते माहित नाही. तर अशा लोकांनी लक्ष देऊन ऐका की ग्रामसेवकांना वरून निर्देश आलेले आहे की बांधकाम कामगाराच्या सही शिक्का द्यायचा आहे आणि जो कॉन्ट्रॅक्टदार आहे, ठेकेदार, तिथेही तुम्हाला शिक्का भेटणार आहे. तर तुम्ही जर याच्याविषयी अधिक माहिती लागत असेल तर तुमच्या तालुक्याच्या प्रत्येक तालुक्याला बांधकाम कामगार विभागाचा एक कामगार कल्याण मंडळाचं एक ऑफिस झालेलं आहे, तुम्ही तिथं जा, तिथं त्यांच्याकडून माहिती घ्या. वेगवेगळ्या आमदाराचे सुद्धा ऑफिस आहे, संस्था आहे, तिथं जाऊनही त्यांच्याकडून ठेकेदाराची वगैरे सही शिक्का घ्या आणि तुम्ही तिथंच तुमचा बांधकाम कामगाराचा ऑनलाईन फॉर्म करा आणि रिन्यू डेट येईल त्या रिन्यू डेटला तुमचा प्रमाणपत्र घेऊन जा आणि तुमचा फॉर्म लगेच रिन्यू होईल. रिन्यू झाल्यानंतर तुम्ही लगेच ह्या वर्षीचं जे तुमच्या मुलांचं शिष्यवृत्ती आहे, पहिलीपासून तर बारावी, बारावी पासून तर ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन पासून तर post graduation, D.Ed, B.Ed, MBA, D pharmacy, B pharmacy, polytechnic अशा सगळ्यासाठी शासनाकडून शिष्यवृत्ती जाहीर झालेली आहे बांधकाम कामगारांच्या मुलांना, पहिल्या दोन पाल्यांना. तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या पाल्यांचं सुद्धा बांधकाम कामगारामध्ये जे नूतनीकरण करताना ज्यांचं बांधकाम कामगारामध्ये पालकांचं नॉमिनी म्हणून नाव नाही, त्यांनी लवकरात लवकर त्या मुलांचं नॉमिनी म्हणून नाव करायचं आहे आणि त्यांची शिष्यवृत्ती भरून घ्यायची आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर तुमचा यावर्षीचा 2025 चा फॉर्म रिन्यू करून तुम्ही तुमच्या मुलांचं बांधकाम कामगारमध्ये नाव नोंदणी करून तुमच्या मुलांची सुद्धा शिष्यवृत्ती भरू शकता. जेही लोक बांधकाम कामगाराचं रिन्यू करण्यासाठी अडचणी येत आहेत, ग्रामसेवक सही शिक्का देत नाहीये, तर तुम्ही त्यांना ते लेटर दाखवून त्यांना शिक्का द्यायला सांगू शकतात आणि त्यांना शिक्का द्यायला सांगायचा आहे. तर तुम्हाला नक्कीच आता ग्रामसेवक सही शिक्का देणार आहे. तुम्ही स्वतः ग्रामसेवकाकडे जा, तुम्हाला नक्की ग्रामसेवक सही शिक्का देतील. त्यामुळे जेही बांधकाम कामगार आहेत त्यांना आतापर्यंत बांधकाम कामगाराचा फॉर्म भरला नसेल आणि जेही बांधकाम कामगार आहेत ज्यांना फॉर्म रिन्यू करायचा असेल, अशा सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.